ज्यांची वाढ होते, जे अन्न खातात, जे हालचाल करतात त्यांना सजीव म्हणतात की निर्जीव? सजीव. जे हालचाल करत नाहीत, अन्नाची आवश्यकता नसते व त्यांची वाढही होत नाही, ते सजीव की निर्जीव? निर्जीव. आगगाडीचे इंजिन इकडून तिकडे ये जा करते, मग ते सजीव की निर्जीव? निर्जीव. सजीव झाडापासून लाकडाची खुर्ची बनवली तर ती सजीव की निर्जीव? निर्जीव. श्वास घेण्यासाठी माशांना कशाचा उपयोग होतो? कल्ले. हालचाल करण्यासाठी माशांना कशाचा उपयोग होतो? पर. फुलपाखरांना किती पाय असतात? सहा. फुलपाखराला पंख असतात, मग ते कीटक आहे की पक्षी? कीटक. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर काय असतात? खवले. वटवाघुळांना पंख असतात, मग ते पक्षी आहेत की प्राणी? प्राणी. हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया इत्यादी रोग कोणत्या कीटकामुळे होतात? डास. वाळवंटातील जहाज म्हणून कोणत्या प्राण्याला ओळखतात? उंट. रात्रीच्या वेळी चमकणारा कीटक कोणता?
काजवा. असा कोणता पक्षी आहे जो स्वतःचे घरटे बारीक काड्यांनी विणतो? सुगरण पक्षी. असा कोणता पक्षी आहे जो स्वतःचे घरटे धाग्यांनी शिवतो? शिंपी पक्षी. वारूळ कोण बनविते, मुंग्या की नाग? मुंग्या. कोंबड्यांच्या निवाऱ्याला काय म्हणतात? खुराडे. घोड्याच्या निवाऱ्याला काय म्हणतात? तबेला. गाई, बैल यांच्या निवाऱ्याला काय म्हणतात? गोठा. पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी कोणता? जिराफ.